मित्र, जिज्ञासा ही माणसाला जिवंत ठेवते आणि त्याशिवाय जीवनाला अर्थ देखील नाही. मग ती न्यूटनला निर्माण झालेली की सफरचंद खालीच का पडलं ही जिज्ञासा असेल, किंवा आदम आणि हव्वा यांना ते सफरचंद खाण्याची जिज्ञासा निर्माण झाली असेल, किंवा हनुमंतांना सूर्य हे फळ वाटलं आणि ते फळ खावंसं वाटलं असेल. इथपासून तर अगदी अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांमध्ये किंवा कुठल्याही माणसामध्ये जिज्ञासा जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत त्याच्या जगण्याला अर्थ नाही, उरत नाही. मग ही जिज्ञासा कुठल्याही क्षेत्रामध्ये असू शकते. डॉक्टर भारत नांदूरे हे असंच एक उदाहरण आहे. खरं म्हणजे प्रचंड प्रगल्भ बुद्धिमत्ता असलेला हा माणूस तो डॉक्टर झाला. डॉक्टर होत असताना त्याच्या समोर जी जिज्ञासा होती की माझ्या समाजाचे प्रश्न मला कसे सोडवता येतील, या समाजाला चिंतामुक्त कसं जगता येईल, किंवा याच्या समस्या याच्या अडचणी मला दूर कशा करता येतील. समाज म्हणजे विशिष्ट जाती समूहाबद्दल मी बोलत नाही, किंवा डॉक्टर नांदुरेंच्या भाषेमध्ये समाज म्हणजे हा मानव समाज. आणि ही जिज्ञासा त्यांच्यामध्ये निर्माण झाली. मग हे समाजाची दुःख दूर करण्यासाठी काय माझ्याकडे संसाधनं उपलब्ध आहेत, मी यामध्ये काय करू शकतो आणि ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये काय काय पर्याय माझ्यासमोर आहेत. मग त्यांच्यासमोर पर्याय एक वैद्यकीय व्यवसायाचा दिसला की आरोग्याच्या माध्यमातून मी खूप चांगली समाजाची सेवा करू शकतो, समाजाला खूप गरज आहे. पुन्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, इथे मला काही मर्यादा पडतात, प्रशासनामध्ये जर मी गेलो तर मला बरेच अधिकार प्राप्त होतील आणि त्या अधिकारांचा वापर मी माझ्या समाजासाठी करू शकेल. आणि म्हणून MPSC UPSCचं कॅलिबर असताना त्यांनी तिकडे सुद्धा जाण्याचा विचार केला किंवा काही प्रयत्न केला, परंतु त्यांच्या असं लक्षात आलं की व्यवस्थेमध्ये त्या प्रशासनाला जे अधिकार प्राप्त आहेत ते अधिकार अमर्याद प्राप्त आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कुठेतरी शासन व्यवस्था ही बाधक ठरते आणि म्हणून या माध्यमातून देखील मी माझ्या समाजाचं भलं करू शकणार नाही. आणि मग पुढे मग त्यांच्या लक्षात आलं की आपण समाजात जाऊन समाजामध्ये मिसळून आणि त्यांच्या प्रश्नांना जर वाचा फोडली तर याचे परिणाम चांगले मिळू शकतात. आणि म्हणून मग त्यांनी वैद्यकीय व्यवसाय करत असतानाच या सामाजिक कार्यामध्ये भाग घेतला. मग त्या आरोग्य विभागातील आरोग्य सेविका असतील, अंगणवाडीच्या अंगणवाडी शिक्षिका असतील, अंगणवाडी ताई असतील, या शालेय पोषण आहारामध्ये कार्यरत असलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर होणारा अन्याय यांचं संघटन करून त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम असेल, हे सगळं ते करत राहिले. आणि हे करत असताना मग त्यांच्या असं लक्षात आलं की समाजकार्य करत असताना आपल्या चुलीची देखील सोय करावी लागते आणि चुलीची सोय करत असताना त्या माध्यमातून देखील समाजाचे काही प्रश्न आपल्याला सोडवता येतात का, या भूमिकेतून डॉक्टर नांदुरे यांनी केश प्रत्यारोपणाचं त्याचा अभ्यास केला, सखोल अभ्यास केला. आणि नांदुरेंची ही एक वृत्ती आहे की ते कुठल्याही गोष्टीचा सखोल अभ्यास करतात आणि मग अभ्यास करून त्यांनी त्या केश प्रत्यारोपण असेल किंवा मग केस पांढरे होणे, केस गळणे, त्याची सगळी कारणं शोधून काढून त्याचं निदान करण्यासाठीचं लागणारं अत्याधुनिक यंत्रसामुग्री त्यांनी जमा केली आणि एक त्यांचं क्लिनिक त्यांनी उभं केलेलं आहे आणि त्याला चांगल्यापैकी यश मिळत आहे.
माझे नाव सय्यद शाहेद आहे. मला.
त्याचं कारण असं आहे की मी जसं म्हटलं की डॉक्टर भारत नांदुरे हे प्रत्येक गोष्टीचा खोलवर जाऊन विचार करतात, खोलवर जाऊन अभ्यास करतात आणि मग त्याच्यावर नेमकं काय सोल्युशन पाहिजे हे सोल्युशन शोधून काढतात. हे सगळं करत असताना डॉक्टर भारत नांदुरे काही इथेच थांबलेले नाही. खरं म्हणजे डॉक्टर भारत नांदुरे हे एक वेगळंच रसायन आहे आणि त्यांचा सद्गुण जो मला दिसतो, जो की लोकांना दुर्गुण वाटतो, लोकांना म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या घरच्यांना जो दुर्गुण वाटतो, तिथे कुठे थांबत नाही. ते सारखं सारखं नवीन नवीन नवीन. आणि हे सगळा ध्यास कशासाठी, तर माझ्या समाजाच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे. माझा समाज म्हणजे पुन्हा मानव समाज. आणि त्यासाठी मग जे जे काही मला करता येईल, जे जे पर्याय माझ्यासमोर उपलब्ध आहेत, मग समाजाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जायचं असेल तर मग त्या विद्यार्थ्यांसमोर, विशेष करून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर इंग्रजी भाषेचं मोठं अडचण आहे आणि कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन त्यांना ती भाषा अवगत करणं हे खर्चिक परवडणारं नाही. म्हणून डॉक्टर नांदुरे यांनी ऑनलाईन आधी 2 रुपयात आणि आता 1 रुपयामध्ये इंग्रजी शिकवण्याचं कार्य त्यांनी सुरू केलेलं आहे. MPSCच्या विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस ते घेतात आणि अत्यल्प शुल्कात. आज आपण जर बघितलं तर या स्पर्धा परीक्षेच्या कोचिंगच्या माध्यमातून वर्षाकाठी जवळजवळ 3,500 कोटींची उलाढाल होते. ही एक मोठी इंडस्ट्री झालेली आहे. परंतु भारत नांदुरेंनी याकडे अर्थार्जनाचं साधन न बघता समाजाला मी काय देऊ शकतो या भावनेतून ते जगत असतात, जगत आहेत. आणि आता तर खूप मोठा प्रकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे. त्या प्रकल्पाविषयी मला वाटतं नजीकच्याच भविष्य काळामध्ये एक 8-15 दिवसामध्ये, 15 2-3 आठवड्यामध्ये संपूर्ण माहिती डॉक्टर नांदुरे देतील आणि खूप मोठं समाजकार्य उभं करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे, नव्हे तो संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प नक्कीच सिद्धीस जाईल यात मला तरी शंका वाटत नाही. नमस्कार.